गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळगावकरांना सुदृढ शरीर बनवण्यासाठी सेवा देणाऱ्या अल्टिमेट जिमच्या न्यू लक्झरी जिम फिटनेस आणि अल्टिमेट लेडीज फिटनेस सेंटरचा शुभारंभ महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर पिंपळगाव बसवंत शहरात करण्यात आला. अल्टिमेट जिमचे संचालक उमेश आपरे हे गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळगावकरांना आपल्या अल्टिमेट जिमच्या माध्यमातून शरीर सुदृढ बनवण्यासाठी तसेच विविध आजारांवर मात करण्यासाठी व्यायाम करणं किती महत्त्वाचं आहे याबाबत मार्गदर्शन करतायत. पिंपळगावकरांची गरज आणि वाढलेली स्पर्धा लक्षात घेता आधुनिक साधनं ही महत्त्वाची होती. यामुळे नवीन साहित्याची उभारणी करून अल्टिमेट जिमचे संचालक उमेश आपरे यांनी सर्व सोयीयुक्त अशी ही नवीन लक्झरी जिम आता पिंपळगाव बसवंत शहरातील गुरुकृपा संकुलमध्ये तिसऱ्या मजल्यावर सुरू केली आहे. लक्झरी जिमच्या या शुभारंभाप्रसंगी पिंपळगाव बसवंत शहरातील सर्व हितचिंतक, मित्रपरिवार तसेच अल्टिमेट जिमचे सर्व सदस्य यांनी भेट देऊन अल्टिमेट जिमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रामुख्यानं माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश बनकर, युवा नेते सतीश मोरे, रवींद्र मोरे सर, योगेश गायकवाड, नैनवेश सिंघवी, प्रमुख आकर्षण नाशिक श्री बॉडी बिल्डिंग खेळाडू, तीन वेळा गोल्ड पदक विजेता व बॉडी बिल्डिंग खेळाडू आणि कोच साहिल शेख उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान बॉडी बिल्डिंग खेळाडूंनी आपल्या वेगवेगळ्या कसरती उपस्थित पाहुण्यांना सादर करून दाखवल्या. तसेच संचालक उमेश आपरे यांनी जिममध्ये नव्यानं आणलेल्या सर्व इन्स्ट्रुमेंटची ओळख करून देत व्यायामाबाबत मार्गदर्शन केलं.
पिंपळगाव शहरामध्ये काळाची गरज ओळखता आमचे मित्र उमेशजींनी एक चांगले अद्ययावत आणि सुटसुटीत असणारी जिम या शहरामध्ये महिला आणि पुरुष या दोघांसाठी उपलब्ध करून दिली. प्रथमतः मी त्यांना माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. उमेश भाऊंकडे जसं मी अलीकडच्या काळामध्ये काही दिवस त्यांच्या ट्रेनिंग अंडर ट्रेनिंग मी त्या ठिकाणी जिम करत होतो. आता पोट वगैरे थोडं पुढे आल्यासारखं दिसत असेल. आता काही दिवसांनी परत इकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपणही परत एकदा मी जिम चालू करतो. अतिशय चांगला आणि सुटसुटीत आणि चांगल्या प्रकारचा अँबियन्स असणारा इथं महिला आणि पुरुषांना दोघांनाही सेफ्टी असणारं, सिक्युअर असणारं हे झोन या ठिकाणी उमेश आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी उभं केलेलं आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि जी खऱ्या अर्थानं काळाची गरज होती आणि त्यांनी सांगितलं की रात्री साडेआठ ते साडेनऊची पण एक बॅच, म्हणजे नाशिक शहरामध्ये जसं रात्री उशिरापर्यंत जिमिंग चालू असते, त्याच पद्धतीने उमेश आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी रात्री उशिराची एक बॅच, जे काही व्यावसायिक असतील किंवा जे काही नोकरदार असतील त्यांना सकाळी उठून येणं शक्य होत नसेल, सायंकाळ रात्रीची वेळ असेल त्यांच्यासाठी ती एक सोय त्यांनी चालू करून दिली. पिंपळगाव शहरातली पहिली जिम असेल त्यांनी रात्री साडेआठ ते साडेनऊची वेळ त्या ठिकाणी दिलेली. त्यांना मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम ते या शहरामध्ये उभं करतील अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज पिंपळगावमध्ये आपल्या उमेश सरांनी ही काही जिम सुरू केलेली आहे, याचा निश्चित पिंपळगावकरांना फायदा होईल, कारण व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा असतो. मी मी जरी एक खेळाडू असलो, परंतु व्यायाम करणे आणि खेळ खेळणे याच्यामध्ये फरक आहे. खेळ हा एक स्पोर्टचा भाग आहे, जिम हा एक आपल्या स्वतःच्या हेल्थचा भाग आहे, व्यायामाचा भाग आहे. आणि जसं मगाशी साहिलने सांगितलं की मुलं आता व्यसनाधीन व्हायला लागलेले आहेत, तर उमेश सर, आमच्या पिंपळगावमध्ये खूप पैसा आहे, परंतु पैसा सर्वस्व नाही. पैसा म्हणजे पैशाला काहीच महत्त्व नाही. तुम्हाला सांगतो, आरोग्य जे महत्त्वाचं आहे. Wealth is lost, nothing is lost. Health is lost, something is lost. But when character is lost, everything is lost. तर आपलं जर आरोग्य बिघडलं तर निश्चित आपलं नुकसान होतं आणि खऱ्या अर्थानं संस्कार आपल्याला ह्या जिममध्ये मिळतात. आणि व्यायाम न करणारे लोक किंवा आयुष्यामध्ये खेळ न खेळणारे लोक शेवटी पन्नाशीच्या पुढे गेल्यावर दवाखान्यामध्ये लाखो रुपये आणि कोट्यावधी रुपये घालतात. तर ते न घालता आपण अगोदरच जर व्यायाम केला ना, आपलं आरोग्य जर तंदुरुस्त ठेवलं. आता माझं वय एकाहत्तर आहे, मी कुस्तीचा इंडियाचा सिल्वर मेडलिस्ट आहे, मी एन I S केलेलं आहे, इंटरनॅशनलमध्ये मी पंच होतो. त्याच्यामुळे मला आजही तुम्ही ह्या दोघांशी कुस्ती खेळायला लावली तर मी आजही खेळू शकतो. सांगण्याचा हेतू असा की आपण चांगला व्यायाम केला, आरोग्य ठेवलं तर तो आपल्या फायद्याचा असतो. आणि शेवटी sound mind in sound body, ज्याचं मन आणि मग मनगट हे साऊंड असतं, त्याचं त्याची बुद्धी पण साऊंड असते. जसं हनुमानाला आपण म्हणतो ना, जय हनुमान ज्ञान गुणसागर, हनुमान जेवढा बलवान होता तेवढा तो बुद्धिमान पण होता. म्हणून व्यायाम केल्यानं आपण बलवान पण होतो आणि आपली बुद्धी पण वाढते. म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्या गावामध्ये हे आणलंय, परमिट रूम बिअर बारपेक्षा हे फार महत्वाचं आहे. तेव्हा माझी सर्व तरुणांना विनंती आहे की तुम्ही इथे जिममध्ये या. हा, नंतर मी कुस्तीचा आखाडा सुरू करणार आहे, तिथं पण या.
नमस्कार, मी उमेश आपरे, फिटनेस कोच आहे अल्टीमेट लेडीज फिटनेस सेंटर. आज आपण या जिमचा उद्घाटन सोहळा आपण इथं पार पाडत आहोत. तर दोन हजार सतरापासून मी या क्षेत्रामध्ये फिटनेसचे सर्वांना ज्ञान आणि सर्वांचा फिटनेस, आरोग्य कसं चांगलं राहावं यासाठी प्रयत्न करत आहे. आणि आता नवीनच मी यावर्षी म्हणजेच आज महाशिवरात्रीच्या दिवशी या नवीन फिटनेस सेंटरचा मी सर्व पिंपळकरांना एक महाशिवरात्रीनिमित्त भेट देत आहे की तुम्ही तुमचं आरोग्य एक चांगल्या प्रकारे येथे येऊन कसं सुदृढ करू शकता. तर मी दोन हजार सतरापासून जिमच्या व्यवसायामध्ये म्हणजे जिम फिटनेस हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज दोन हजार चोवीस तर मी एक आधुनिक साहित्य पिंपळगावकरांसाठी घेऊन आलो आहे. एक लक्झरियस एक फिटनेस आणि आपल्याकडे जे साहित्य म्हणजेच इक्विपमेंट्स ते आपण इम्पोर्टेड मागवलेले आहेत आणि सगळ्यांना याचा फायदा व्हावा, सगळ्यांचं आरोग्य हे लवकरात लवकर सगळे आरो निरोगी होऊन आणि आरोग्य चांगल्या पद्धतीने आपलं आयुष्य जगावं यासाठी आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या माध्यमातनं, जिमच्या माध्यमातनं, एक फिटनेस सेंटरच्या माध्यमातनं मी लोकांचं आरोग्य कसं छान राहावं आणि निरोगी राहावं यासाठी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे साहिल शेख. मी एक प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहे आणि सर्वप्रथम मी उमेश आपरे सर यांना नवीन जिम झाल्याबद्दल यांचं हार्दिक अभिनंदन करतो. मी अं, उमेश सर आणि मी आमचं पाच वर्षापासून एक रिलेशन आहे. आम्ही फ्रेंड पण आहे आणि आता सध्या मी उमेश सरांकडे ट्रेनर म्हणून जॉब करतोय. आणि तर पिंपळगाववासियांना मी एवढंच सांगतो की फिटनेस फिटनेसचं महत्व काय? आजकालचे मुलं व्यसनाकडे वळतात आहे, तर आपल्याला त्यांना एक चांगलं गायडन्स करायचं आहे. त्यासाठी एक आपण एक चांगली जिम घेऊन आलेलो आहे, एक लक्झरी जिम. तर माझं एवढंच म्हणणं आहे की पिंपळगाववासियांचे जे मुलं आहे त्यांनी जास्तीत जास्त संख्येने जिम जॉईन करावी आणि आपलं आयुष्य अं, वाढवावं. कारण हेल्थ is wealth आपण असं म्हणतो. शरीर ही आपली सर्वप्रथम धनसंपत्ती आहे. शरीर हे तर सगळे. आजकाल जर आपण पैसा कमावायच्या पाठीमागे लागलो, पाणी द्या ना, पाणी एक मिनिट सर. आजकालचे मुलं जे आहे ते व्यसनाकडे वळतात आहे. दारू, सिगारेट याच्यामुळे ते आज स्वतःचं आयुष्य धोक्यात घालताय. तर माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जिम जॉईन करून आपलं आयुष्य वाढवावं, एक चांगली पर्सनॅलिटी बनवावी. कारण जिम एक फील्ड अशी आहे का माणसाला प्र- स्वतःची ओळख सांगावी लागत नाही. एक पैलवान रस्त्याने चालला अस- असला का लोक त्याला स्वतःहून ब- वळून बघतात, त्यांना कळतं की हा पैलवान आहे. तसं डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, त्यांना ओळख सांगावी लागते. तर अं, एक चांगली पर्सनॅलिटी तुम्ही बनवा, जेणेकरून चार चार लोक तुमचं नाव काढतील.
एक चांगले ॲथलीट बना तुम्ही आणि एक पौष्टिक आहार घ्या. पौष्टिक आहार, आज आज मुलं बाहेरचं खूप ऑइली खात आहे आणि चायनीज वगैरे वगैरे जास्त वळतात. तुम्ही घरी एक पौष्टिक आहार खा, माझं असं म्हणणं आहे. आणि म्हणजे त्यानंतर आपले पैसे पण वाचतील. जे मुलं जे लोक आज जिमला दुर्लक्ष करतात आहे, तुम्ही जिम जॉईन करा, कारण जिम जॉईन केली तर तुमचं आयुष्य वाढेल. जे तुम्ही आज शरीराकडे लक्ष देत नाहीये, जे पैसे तुम्ही पैसे कमवतात ते शरीराकडे दुर्लक्ष करतात, जर तुमचं शरीर असेल तर तुम्ही पुढे पैसे कमवू शकणार आहे. आणि हे आमचे मोठे बंधू शहबाज शेख, हे नाशिक डिस्ट्रिक्टला गोल्ड मेडलिस्ट आहेत तीन टाइम. यांची नाशिकला स्वतःची जिम पण आहे. हे दहा वर्षापासून प्रोफेशनल बॉडी बिल्डिंग करतात आहे. तर आज ते चीफ गेस्ट म्हणून आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे मी त्यांचं पण अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.